जी किट महाराष्ट्र शासनाने प्रत्येक शाळेला, काही शाळांना पोहोचवली होती, त्या माध्यमातून आरडा तोलाजीच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक रोबोटचं छोटेखानी प्रात्यक्षिक तयार केलंय. हे विद्यार्थ्यांनीच असेंबल केले दिलेल्या साहित्यातून. त्याच्यामध्ये LMKच्या मदतीने चाकांची जोडणी असेल किंवा हा जो त्याचा ब्रेन आहे कंट्रोलर, त्या कंट्रोलरला ज्या त्याच्या मोटर जोडायच्यात M1 M2 कॉर्डमध्ये जोडून त्याला रिमोट जोडून त्यांनी हा पूर्ण एक रोबोट तयार केला आहे, जो की आता रिमोटवर कार्यरत आहे. परंतु याच्यानंतर कोडिंगच्या माध्यमातून ब्लूटूथ कनेक्ट करून ते त्याला एक <clears throat> programme बसवू शकतात आणि विदाऊट रिमोट त्याला ते ऑपरेट करू शकतात. तर शासनाचे खूप म्हणजे याला धन्यवाद द्यावे लागतील की शासनानं एवढ्या ग्रामीण भागातल्या मुलांना कोडिंगपर्यंत शिक्षण देण्याचं धोरण जे घेतलंय ते निश्चितच कौतुकास्पद आहे.
ओके, एक मिनिट हा.
हे खूप मोठं यश आहे बाळांनो आपल्या शाळेचं.
टालिया.